बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांनी कीर्तनकारांवर हल्ला केला, त्यांना मारहाण केली, त्यांची गाडी फोडली असे आरोप थोरातांवर काही दिवसांपूर्वी झाले. पण काल संगमनेरच्या चौकात बाळासाहेब थोरातांनी या आरोपांची अक्षरशः राखरांगोळी केली. काल संगमनेरमध्ये हजारोंच्या गर्दीत बाळासाहेब थोरातांनी सभा घेतली. भंडारेंकडून केलेले आरोप कसे खोटे आहेत हे CCTV footage लावूनच थोरातांनी दाखवलं. या फुटेजमुळे भंडारेंच्या खोटेपणाचा बुरखा संपूर्ण संगमनेर तालुक्यापुढे टरारा फाटला. भंडारेंचा बुरखा कसा फाडला हे समजून घेण्यापूर्वी थोडक्यात गेल्या काही दिवसात काय काय झालं ते सांगतो. तर बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांनी कीर्तनकार महाराजांना मारहाण केल्याची बातमी 17 ऑगस्टला आली. महाराजांकडून थोरातांच्या कार्यकर्त्यांवर आरोप करण्यात आले, FIR करण्यात आली. FIR मधल्या माहितीनुसार निलेश गायकवाड, अनिल राऊत, वैभव गायकवाड आणि तुळशीराम दिघे या चौघांनी कीर्तन चालू असताना जाणीवपूर्वक गोंधळ घातला. महाराजांच्या अंगावर धावून गेले. 8 ते 10 लोकांनी गोंधळ घालत तुम्ही सप्ताह कसा करता ते पाहतो असं म्हणत कीर्तनाचा कार्यक्रम बंद पाडला. महाराजांची गाडी MH 14 GS 2856ची तोडफोड केली असे आरोप करण्यात आले. 17 ऑगस्टपासून राज्यातल्या वेगवेगळ्या नेत्यांनी देखील या घटनेवर प्रतिक्रिया दिली. एकूणच बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी महाराजांना मारहाण केल्याचे आरोप सुरू झाले. छत्रपती शिवाजी महाराजांवर कीर्तनकार भंडारे बोलत होते, हिंदुत्वावर बोलत होते म्हणून महाराजांना मारहाण झाल्याचे आरोप भंडारेंच्या समर्थकांकडून होऊ लागले. त्यातच भंडारेंच्या समर्थनार्थ संगमनेरमध्ये मोर्चा देखील निघाला. आता काल सभा घेत थोरातांनी भंडारेंचा खोटेपणा समोर आणला. बाळासाहेब थोरातांनी त्यांच्याच विरोधात लावलेला ट्रॅप कसा सोडवला पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बाळासाहेब थोरातांनी काल संगमनेरमध्ये जंगी सभा घेतली. या सभेला हजारोंची गर्दी झाली होती. बाळासाहेब थोरात जेव्हा बोलायला उभा राहिले तेव्हा आपल्यावर कसे हिंदुत्वाच्या विरोधात असल्याचे आरोप केले जाऊ लागलेत हे सांगत आपलं घर संत परंपरेचा वारसा सांगणारा आहे, गावचा सप्ताह करणारा आहे हे सांगण्यास सुरुवात केली. पण हे करत असताना भंडारे नामक व्यक्तीला आपण महाराज म्हणणार नाही असं म्हणत एक एक करत भंडारेंकडून करण्यात आलेले 5 आरोप कसे खोटे आहेत याचं CCTV फुटेजच लोकांसमोर आणलं. आता हे 5 आरोप काय होते आणि बाळासाहेब थोरातांनी हे सर्व आरोप उलथवून टाकत भंडारेंचा खोटेपणा कसा जगजाहीर केला ते पाहू. तर थोरातांवर पहिला आरोप भंडारेंनी केलेला तो म्हणजे त्यांच्या गाडीची तोडफोड थोरातांच्या कार्यकर्त्यांनी केली. घटना झाल्यानंतर महाराजांच्या कार्यकर्त्यांकडून एक व्हिडिओ प्रकाशित करण्यात आला, ज्यामध्ये महाराजांच्या नावावर असलेल्या MH 14 GS 2856 या गाडीची तोडफोड झाल्याचं दाखवण्यात आलं होतं. गाडीच्या डाव्या बाजूच्या चाक आणि बोनेटचा भाग फोडल्याचं सांगण्यात आलं. यावर थोरातांनी गेल्या आठवड्यात भंडारेंची गाडी कोणकोणत्या टोलनाक्यावर आली होती त्याचं फुटेजच समोर आणलं. आरोप असलेल्या निलेश गायकवाड यांच्या पत्नी प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहिती अधिकारात मिळवल्याचं सांगत गाडीचं फुटेज दाखवलं. यामध्ये पहिलं फुटेज होतं 10 तारखेच्या मध्यरात्रीचं. मध्यरात्री 1 वाजता भंडारेंची गाडी हिवरगाव पावसा टोल नाका क्रॉस करताना दिसते, ज्यामध्ये सरळ सरळ गाडी फुटल्याचं दिसतं. त्यानंतर 11 तारखेला हीच गाडी चाळकवाडी टोल नाक्यावर दिसते, ज्यामध्ये गाडी फुटल्याचं दिसतं. म्हणजेच थोरातांच्या कार्यकर्त्यांनी गाडी फोडली असा आरोप भंडारे महाराजांनी केलाय, तो सरळ सरळ खोटा असल्याचं दिसतं. 10 आणि 11 तारखेच्या फुटेजमध्ये म्हणजेच घटनेच्या 5-6 दिवसांपूर्वीपासूनच गाडी फुटल्याचं दिसतंय. आता दुसरं फुटेज होतं ते भंडारे कीर्तनस्थळी आलेल्या गाडीचं. या फुटेजमध्ये एका निळ्या रंगाच्या गाडीतून भंडारे कीर्तनस्थळी येताना दिसतायत, तर जाताना दुसऱ्याच गाडीतून जाताना दिसतायत. यामध्ये भंडारेंची गाडी कुठेच दिसत नाही. 17 तारखेला मात्र हिवरगाव टोल नाक्यावर पुन्हा गाडी त्याच फुटलेल्या स्थितीत दिसतीये. एकतर कीर्तनस्थळी महाराज आपल्या गाडीतून आले नाहीत, शिवाय गाडी अगोदरच फुटलेली होती. थोडक्यात आमच्यावर हल्ला झाला, गाडी फोडली म्हणून भंडारे जो काही आकाड तांडव करत होते तो पुराव्यानिशी थोरातांनी खोटा ठरवला. आता दुसरा दावा, थोरातांवर आरोप करताना आपण कुठेही राज्यघटनेच्या विरोधात बोललो नाही, राजकारणावर भाष्य केलं नाही असा पवित्रा भंडारेंकडून घेण्यात आला होता. मात्र थोरातांनी कीर्तनाचा व्हिडिओ लावूनच भंडारेंचा बुरखा फाडण्यास सुरुवात केली. घटनेवर भाष्य केलं नाही म्हणणारे महाराज फुटेजमध्ये राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षता तत्वावर बोलताना दिसतायत. ते म्हणतायत की या देशात फार मोठा नरेटिव्ह सेट केला गेला. शाळेच्या भिंतीवर, नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव. लोकांना वाटतं हे वेदातलं नाही तर गीतेतलं वाक्य आहे. हे वाक्य जगातलं सर्वात खोटं वाक्य आहे. एक नंबरचं खोटारडं आणि घाणेरडं वाक्य आहे. वास्तविक कीर्तनाच्या आडून भंडारे राज्यघटनेतील तत्वावरच भाष्य करताना दिसत आहेत. मात्र त्यांनी पवित्रा आपण काही बोललो नाही असाच घेतला होता. थोरातांनी याचे देखील पुरावे दिले. राजकारणावर भाष्य केलं नाही म्हणणारे भंडारे कीर्तनस्थळी आमदार खताळ आल्यानंतर आपली गादी सोडून खताळांच्या पाया पडण्यासाठी जातात. वास्तविक कीर्तनकारांची गादी ही श्रेष्ठ समजली जाते. एकदा कीर्तन सुरू झाल्यानंतर ही पवित्र गादी सोडू नये असे संकेत आहेत. भंडारे मात्र खताळ येताच गादी सोडून खताळांच्या पाया पडतात. वास्तविक हाच खताळांनी केलेला हिंदुत्वाचा अपमान आहे. थोडक्यात राजकारण नव्हतंच असं म्हणणाऱ्या भंडारेंचा बुरखा इथेही थोरातांनी उघडा केला. आता तिसरा दावा तो म्हणजे भंडारे छत्रपती शिवरायांबाबत बोलत असताना विरोध करण्यात आला. भंडारेंकडून दावा करण्यात आला होता की आपण शिवछत्रपतींबाबत बोलत होतो, अफजल खान वधाबाबत सांगत असताना आपल्यावर हल्ला करण्यात आला. पण थोरातांनी दाखवलेल्या फुटेजमध्ये तणावाचं कारण वेगळंच असल्याचं दिसतं. 9:30च्या सुमारास कीर्तनकार भंडारे बोलत असताना गर्दीतून निलेश गायकवाड महाराज अभंग सोडवायचा राहिला असं म्हणताना दिसतात. यावर कोण म्हणलं अभंग सोडवायचा राहिला असं विचारत निलेश गायकवाडांना 11 पर्यंत दम काढ, तुला 11 वाजता मोक्षच देतो असं म्हणताना दिसतायत. त्यावर गादीची संहिता आहे महाराज असं गायकवाड महाराजांना सांगताना दिसतायत. यावर भंडारे महाराज अरे बेट्या तुला तेच सांगतोय, तुला 11 वाजता मोक्ष देतो, तुला मोक्ष नाही भेटला तर कंप्लेंट कर माझ्यावर असं म्हणताना दिसतायत. 9:30 वाजता हा प्रसंग झाल्यानंतर भंडारेंनी कीर्तन सुरू केलं. त्यानंतर 10 वाजता म्हणजे अर्ध्या तासाने पुन्हा निलेश गायकवाडांना डिवचत जो मला मगाशी अभंग सोडवा म्हणाला त्याने संपूर्ण अभंग म्हणावा म्हणून शांत असलेल्या गायकवाडांना डिवचण्यास सुरुवात केली. गायकवाडांना हा सायको आहे असं म्हणत तू अभंग म्हण, तुला आजचं मानधन देतो असं सांगण्यास सुरुवात केली. इथे निलेश गायकवाड मी श्रोता आहे महाराज असं म्हणत उभा राहिल्याचं दिसतं. इथे सर्वात पहिल्यांदा महाराजांच्या बरोबरचे लोक गायकवाडांच्या अंगावर धावून गेल्याचं दिसतं, तर गायकवाडांच्या समर्थनार्थ काही लोक मध्ये पडल्याचं दिसतं, पण हाणामारी झाल्याचं कुठेच दिसत नाही. थोडक्यात शिवछत्रपतींच्या नावाने भंडारेंनी जनमत गोळा करण्याचा केलेला प्रयत्न कसा खोटा आहे हे थोरातांनी दाखवून दिलं. भंडारेंना अभंग सोडवा म्हणून केलेली विनंती आणि भंडारेंनी पुन्हा डिवचणं यात भंडारे खोटे पडलेले दिसून येतं. त्यानंतरचा चौथा मुद्दा होता तो म्हणजे थोरातांच्या समर्थकांकडून भंडारेंना जीवे मारण्याचा झालेला प्रयत्न. थोरातांनी संपूर्ण कीर्तनाचं फुटेजच दाखवलं. कीर्तनादरम्यान झालेल्या किरकोळ भांडणानंतर भंडारे तिथेच उभा आहेत. कीर्तनानंतर ते व्यवस्थितपणे निघून जाताना CCTV मध्ये दिसतायत. ते थांबलेत, लोकांशी बोलतायत, बाकीचे लोक तिथेच आहेत आणि वाद विसरून सगळं व्यवस्थित चालू आहे असं दिसतंय. मग हल्ला नेमका झाला केव्हा? हल्ला झाला तर भंडारे इतके निवांत कसे? हल्ला झाला तर ते लोकांसोबत कसे काय निवांतमध्ये गप्पा मारताना दिसतायत? थोडक्यात कीर्तनादरम्यान झालेल्या छोट्या गोष्टीला भंडारेंकडून हल्ला असं स्वरूप देण्यात आल्याचं दिसतंय. कीर्तन झाल्यानंतर देखील भंडारे निवांतपणे जाताना दिसतायत. थोरातांच्या कार्यकर्त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अंगावर धावून आले, अतिप्रसंग झाला, यापैकी एकही गोष्ट या फुटेजमध्ये दिसत नाही. या उलट भंडारेच निलेश गायकवाडांना उकसवत असल्याचं दिसतं. हे फुटेज दाखवूनच कोणी हल्ला केला, कधी हल्ला केला असे प्रश्न विचारत थोरातांनी भंडारेंची पोलखोल केली आहे. आता राहिला तो पाचवा आणि शेवटचा आरोप, तो म्हणजे थोरातांनी आपल्या कारखान्याचे उद्योग समूहाचे लोक कीर्तन स्थळावर पाठवले. थोरातांनी कशा प्रकारे एका गावच्या सप्ताहात आपल्या उद्योग समूहातील लोकांना घुसवलं आणि त्यांच्या करवे मारहाण करण्यात आली असं स्वरूप या घटनेला भंडारेंकडून देण्यात आलं. या आरोपांमुळे कुठेतरी कीर्तनात वादंग निर्माण करण्याचा पूर्वनियोजित कट होता असा प्रयत्न भंडारेंकडून करण्यात आला. पण या आरोपांना देखील मूठ माती देण्याचं काम थोरातांनी केलं. थोरातांनी थेट गावामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्याच लोकांसमोर मांडली. संगमनेरजवळ असलेल्या घुलेवाडीत अमृत उद्योगाचा विस्तार झाला. या गावात तब्बल 1658 कर्मचारी वास्तव्यास असल्याचं, त्यापैकी 857 घुलेवाडीत मतदार असल्याचं, तसेच गावकरी असे 654 कर्मचारी असल्याची माहिती थोरातांनी दिली. थोडक्यात अमृत उद्योग समूहाची लोक थोरातांनी गावच्या सप्ताहात घुसवली असं म्हणणाऱ्या भंडारेंचा दावा इथे खोटा ठरतो, कारण ज्या गावात 1658 लोक थोरातांच्या उद्योग समूहात कर्मचारी असतील तर सप्ताहात, कीर्तनात यापैकी लोक येणारच हे वस्तुस्थितीला धरूनच आहे. थोडक्यात काय तर संगमनेरच्या चौकातच भंडारेंच्या खोटेपणाचा बुरखा थोरातांनी फाडला. गाडी कशी अगोदरच फुटली होती, भंडारेंना अभंग सोडवा केलेली विनंती भंडारेंनी कशी घेतली, राजकारणावर भंडारे बोललो नाही म्हणत होते पण ते कसे राजकारणावर बोलत होते, गादी सोडून आमदारांच्या पाया पडत होते आणि महत्त्वाचं म्हणजे या दरम्यान कुठेही महाराजांच्या अंगावर कोणी धावून गेलं नाही, त्यांच्यावर हल्ला झाला नाही हे थोरातांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवलं. आणि या कृतीमुळेच भंडारेंच्या खोटेपणाचा बुरखा संपूर्ण संगमनेर तालुक्यापुढे टराटरा फाडण्यात थोरात यशस्वी ठरले. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.